आम्ही वैजापूर तालुक्याचे उपजिल्हाधिकारी तहसीलदार आणि वैजापूर तालुक्याचे सन्माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांना लेखी निवेदन देऊन आज जो कांद्याला जो आम्ही भाव भेट कांद्याला जो भाव मिळत आहे अतिशय कवडीमोल असा भाव आहे सातशे आठशे रुपयाने कांदे विकले जात आहे याच्याकडं शासन प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाही ते लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे आज कांद्याचं उत्पन्न खर्च दोन हजार ते पंचवीसशे रुपये असताना आम्हाला सातशे आठशे रुपये भेटत आहे त्यामुळं जो वरचा फरक आहे दीड हजार रुपयाचा तो सरकारने प्रति क्विंटल अनुदान आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्यावेळेस कांदे विकतो ती पट्टी बघून कांद्याला पंधराशे रुपये अनुदान द्यावं ही वैजापूर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे त्याचबरोबर एन एस पी आपण ज्याला म्हणतो किमान आम्ही भाव बाकी इतर पिकाला जसं आहे त्या पद्धतीनं कांद्यालासुद्धा देण्यात यावा कारण की कांद्याला नास्क पीक मानलं जातं परंतु प्रत्यक्षात कांद्याचं रोप हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये टाकलं जातं आणि आजपर्यंत तो चाळीत मग एक वर्ष जर टिकत असेल तर त्याला सडकं कसं म्हणता येईल याच्यावर सुद्धा आम्ही सरकारचं लक्ष वेधून त्याला कायम सोबी हमी भाव देण्यात यावा आणि ह्या मागण्याचा विचार जर शासन स्तरावर लवकर जर नाही झाला तर आम्ही फुले चौक गंगापूर चौक फुले या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने येऊन त्या ठिकाणी रास्ता आंदोलन करून शासनाचं प्रशासनाचं लक्ष वेधणार आहे पंधरा तारखेला सोमवारी साडे अकरा वाजता त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी संघटना वैजापूर आणि वैजापूर तालुका शेतकरी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी वैजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कांदा उत्पादकांना आवाहन करतो की आपला आवाज शासन दरबारी बुलंद करण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने सोमवारी साडे अकरा वाजता गंगापूर चौकुली नागपूर मुंबई हायवेवर उपस्थित राहावं आणि आम्हाला निश्चित खात्री आहे शासन प्रशासन शासन स्तरावर मान्य करीन त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार साहेब अतिशय पॉझिटिव्ह त्यांच्याशी चर्चा झाली त्यांनीसुद्धा सांगितलं की मी वरच्या मंत्रिमंडळ असेल केंद्र सरकारचे काही असेल मी ताबडतोबीने त्यांच्याशी संपर्क साधतो अतिशय जीववाळीचा प्रश्न आहे आठशे नऊशे रुपयानं जर कांदा विकला जात असेल आणि कांद्याची आज तीस टक्के चाळीस टक्के घट झाली ती वजनातली घट आहे परंतु सडलेला पन्नास टक्के म्हणजे आज कांद्याच्या शेतकऱ्याला आपले आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिले नाही याच्यामध्ये सरकारनं तात्काळ याची दखल घ्यावी आणि पंधराशे रुपये अनुदान या ठिकाणी तोडगा निघत नाही तोपर्यंत द्यावे आणि कांद्याला कायमस्वरूपी किमान आम्ही भाव द्यावा यासाठी सोमवारी मोर्चा आयोजन करण्यात आलेलं आहे शेतकरी संघटनेचा विजय असो शेतकरी संघटनेचा विजय असो